गोंदिया जिल्ह्यातील बाघोली येथील नाल्याच्या पुलावरून 2 फूट पाणी वाहत असल्याने शाळेत जाण्याकरता विद्यार्थ्यांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. गावकऱ्यांच्या मदतीने या पुलावरून चिमुकल्या विद्यार्थ्यांना वाट काढावी लागत आहे. बोरगाव, मरारटोली, सिलेगाव या गावातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी कुराडी येथे जावं लागतं. मात्र मधातच बागोली या गावच्या लागत एक नाला पडतोय. नाल्यावरील पूल हा कमी उंचीचा असल्याने पावसाळ्यात नेहमी पूर चढत असतो. मागील 4 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे पूर असून विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी पुराच्या पाण्यातून वाट काढावी लागत आहे. त्यामुळे शिक्षणासाठी जात असलेल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना आपला जीव मुठीत घेऊन या पुलावरून वाहत्या पाण्यातून प्रवास करावा लागत आहे.
माझ्या पूर्ण नाव रोहन सुरेंद्र पटले आहे. मी बोरगाव रहिवासी आहो. आम्हाला शाळेत जाण्याची तकलीफ होते, काहून आमची सायकलचा चक्का पूर्ण काही दिसत नाही आणि वरतून पूर बहुत जाऊन राहिला आहे ना. आणखी तिकडची रोड बी बंद आहे. तिकडनं रोडची सायकल वगैरे बरोबर चालत नाही आणि वरतून बहुत पूर जात आहे ना, आपल्याला तकलीफ होत आहे. जास्त पाणी राहिल्यामुळे आमच्या शाळेत जाण्याची आमची शाळा नुकसान होऊन राहिली आहे. वरतून हा पुल्या शासनाने लवकर ते लवकर बनवल्या पाहिजे, हे आमची अपेक्षा आहे. सरकारकडून एवढीच विनंती आहे.
हरच वेळा जेव्हा बरसात येते तेव्हा शाळेचे मुलं आहेत त्यांना जाण्यासाठी बहुत तकलीफ होते. आम्हाला स्वतः यावं लागते इथं काळासाठी. पर जेव्हा आम्ही घरी राहून तर ठीक आहे, वापसीमध्ये मुलांना बहुत त्रास होते इथं. यांना तरी या पुराण्या जमान्याचा आहे, माझा जन्म पण नाही झाला होता, 40-50 वर्ष झाले असतील. पुलाच्या विरुद्ध आम्ही जिल्हा परिषदेला बोललो होतो, ते मागणी पूर्ण नाही झाली आमची. तरी पण आता पोरांना आम्हालाच काढावं लागते. याच्यानंतर आम्ही बोलत आहोत की या जिल्हा परिषदनंतर की या पुलाचं काम झालेलं पाहिजे.